नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप दिवसांनी छान असा सूर्य वरती आला होता, म्हटलं तुम्हालाही दाखवा. आणि सगळं घरातलं आवरलं मी सकाळी सकाळी. आणि आज आहे गुरु नानक जयंती, मुलांना तर सुट्टीच आहे. आणि आज काय असणार आहे ते तुम्हाला समजेलच, पुढे मी सांगतेच तुम्हाला. तर आता मी सगळं आवरून वगैरे घेणार आहे, कारण आज आहे आपल्या tulsich lagn. तर सगळं व्यवस्थित साफसूफ करून घ्यावं म्हटलं. आणि तसं पण एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत 4-5 दिवसात कधी पण लावतात ना, तर मागेच लावायचं होतं काल परवाच, पण नाही जमलं काही कारणामुळं. गल्लीत कार्यक्रम वगैरे होते, पूजा वगैरे, कोणाचं काय कोणाचं काय, आणि मला पण नव्हतं करायचं. तर म्हटलं चला आज आहे शेवटचा दिवस, तर सगळं व्यवस्थित आवरलं आणि आता तयारीच करायला घेतली. तर 10 10:30 वाजले होते. घरातलं स्वयंपाक पाणी वगैरे ते सगळं झालं होतं, धुणं भांडी. आणि मग आता इथलं सगळं आवरावर करावं म्हटलं, तर सगळं झाडून वगैरे घेतलं मी खाली खराट्याने वगैरे, आणि तुळशीचं पण साफ वगैरे केलं सगळं. आणि काल परवा 2 दिवस पाणी यायचं ना, तर ते व्यवस्थित धुवून वगैरे पण घेतली होती मी. आणि मी आवरायला घेतलं की पोरांचं असं चालू असते बघा, इकडं तिकडं तिकडं इकडं, मला पण हे करायचं, मला पण ते. आणि आज सुट्टी असल्यामुळं ऋतूचं बघा काय ती दोरी घेतली आणि चाललंय त्याचं. तर इथं ना खाली काही खडे वगैरे असते ना, मला कारण सारवायचं आहे ना, तर म्हणून मग मी ते थोडंफार गवत वगैरे काय उगलं का ते काढत होते. आणि शेजारी पाजारी बाई इकडं कोणाचं काय चाललं होतं, येता जाताना माझ्या संग बोलत होत्या. आणि लग्नही म्हटल्यावरती असंच मुद्दाम म्हणत होते की हा वराड कधी येणार आहे असं तसं. आता आपलं असंच टिंगल मस्करी चालतेच आमच्या गल्लीमध्ये आपल्या इथं. तर मग सगळं ते आवरल्यावरती मी सारवायला घेतलं. आणि मला ना सारवायला आवडतं बरं का, म्हणजे पहिलं नव्हतं हे वाटत, पण आता आता म्हणजे छान वाटतं असं सारवलं वगैरे. दिवाळीत पण मी सारवलं होतं, पण तेव्हा आदल्या दिवशी रात्री सारवलेलं, त्यामुळं काय एवढं म्हणजे त्रास झाला म्हणजे मुलांचा. आत्ता काय होतंय, दिवस पण आहे आणि त्यातून मुलांना सुट्टी पण आहे ना, तर चालूच होतं इकडून तिकडं तिकडून इकडं. तर तुळशीपासून सगळं मी जेवढा एरिया आहे ना सगळा व्यवस्थित आणि छान सारून घेतला. एवढे दगडी वगैरे होते ना, हाताची पूर्ण वाट लागली होती, लाल झालते आणि त्यातून मला काहीतरी कापलं पण. आता कसं जागा हे आहे ना म्हटल्या तर असं पण छान वाटतं मस्त. आणि मग घेतली पुढची तयारी करायला. तर पहा इथं अक्षदा पण तयार केल्यात मी आणि ते काय बोलतात त्याला, त्याच्यावरती स्वस्तिक पण लिहिले, अंतरपाट. हा, आणि ह्या पहा अक्षदा, तांदूळ आपलं होतं घरी ना तर ते, आणि छान वाटते ना स्वस्तिक, कुंकवाचंच लिहिलेलं आहे, म्हणजे काढलंय मी कुंकवानेच. तर मग दुपारी सईला वगैरे झोपवलं, तोपर्यंत घरातलं सगळं आवरलं मी. आणि जे जे म्हणजे यूट्यूबला पाहूनच कोणतं काय साहित्य कसं जेवढं आठवल तेवढं मी माझ्या परीने ठेवत होते गोळा करून, कारण परत कसं नको एकटीला परत काही हे राहिलं ते राहिलं. आणि तसं काही एवढं म्हणजे अवघड नाही, पण मी पहिल्यांदा करत होते. माझ्या माहेरी केलं होतं एक दोन वेळा आणि आम्ही मामाकडे जायचं ना तर तिथं पण करायचे घरातले सगळे असे म्हणजे. तर आता भरपूर वर्षांनी म्हटलं चला आज करा. तर मग हार वगैरे तर केले मी. आणि मला ना रांगोळी काढता येत नाही म्हणण्यापेक्षा छान येत नाही, थोडीफार नॉर्मल येते, पण आज कसं जरा व्यवस्थित. आणि ही आहे ना आमच्या शेजारीच राहते सानिका, ती तर छान काढते, मी तुम्हाला दाखवलंच नंतर, मस्त काढली होती. तर तिलाच बोलवलेलं, मग ती आली होती काढायला. आणि मेहंदी पण ही छान काढते बरं का, कारण सईच्या वेळी माझं डोहाळं जेवण होतं ना, तर तेव्हा एकदम छान तिने पहिल्यांदाच काढलेली माझ्या हात म्हणजे बाळाची असं तिला मी म्हटलेलं माझं डोहाळे जेवण आहे ना, तर मग तिने पहिल्यांदाच असं बाळ वगैरे काढलेलं, पण लई छान, मला अजून आठवते, माझ्याकडे तो फोटो पण आहे, मस्त काढलेली. तर मग आली आणि मग मुलांचं कसं इकडून तिकडून चालूच होतं, प्रत्येकाला मी काही ना काही कामं सांगितली होती, तर केली होती प्रत्येकाने ती कामं. आणि आज ना 11 दिवे लावतात तुळशीपाशी ना, पौर्णिमा आहे म्हणून कार्तिकी. तर मग मी काय केलं, दिवे वगैरे तयार करून ठेवले, म्हणजे सगळं सामान पण बघा तिथं मी काढून ठेवले जसं मला आठवत होतं तसं, कारण कसं परत नको पोरांची पण गडबड आणि हे पण नव्हते ना, तर मग कोणाला काही सापडणार नाही. तर मी माझं दिवसभर थोडं थोडं मोबाईलमध्ये पाहून जे जे लागतं ते ते हे केलं. आणि आज बाजार प्लस, तर हे ना ॲपल आणले होते त्यांनी बाजारातून, आणि टोमॅटो त्यांना एका त्यांच्या फ्रेंडने दिले होते वावरातले. तर बघा एवढं सामान मी सगळंच ठेवले बऱ्यापैकी. आणि बाजार मग मी गेलेच नव्हते, कारण मला इथं आवरायचं होतं. मग यांनीच आणलेलं कोथिंबीर, मेथीची जुडी आणि दोडका आणि अजून काय भेंडी असं आणलं होतं काय काय. तर मग नंतर घेतली मी माझी hairstyle करायला, मला नाही येत, तर ही आमची इथं एक मुलगी राहते ईश्वरी, तिला येत होती, तर ती म्हटली दीदी मी घालते. पण काय प्रॉब्लेम झाला तो नाही का, हा आतमध्ये बंद ठेवतात, काय बोलतात काय माहित त्याला, हे पहा असं, तर ते ठेवलेलं.
म्हणजे असं बुचुड्यासारखं घालायचं होतं मागून असं, पण ते ना जमानेच काय होतंय, तो खूप मोठा होता जास्तच आणि त्याच्यात ते ना रबर एक पण बसत नव्हतं. तर एवढी फजिती झाली ना हे केस विंचरताना. आणि हे ऋतूचं बघ कसं चाललंय मध्ये मध्ये. एकतर कसं उशीर झाला ना आणि मला ना सगळं कसं असं म्हणजे टाइम बरं वाटतं आणि सगळं परफेक्ट असं पण असतं. पण एवढं दिवसभर चालली होती कामं, पण तरी पण मला टाइम नाही भेटला. तर आता तर tulsich lagn आहे, जेव्हा माझ्या मुलांचं लग्न असेल तेव्हा काय होईल काय माहित. <laughs> तर बघा इथं जमतच नव्हतं. तिला मी म्हटलं बरं चल बाई, नको काढू नको घालू ते, मरू दे ते, आपण दुसरं काहीतरी साधं करूया. तर काय होतं म्हणजे होतं सगळं बरं का माझ्याकडं, पण मला वेळेला काहीच सापडत नाही. तर म्हटलं जाऊ दे आता हे कॅन्सल करून बघा. मग ना हे एक असंच तिने वेगळी एक hairstyle केली, साधीच ती पण. तर बघा त्याच्यावरती, आणि याच्यावर मग माझ्याकडे एक आहे असंच रेडीमेड आहे, ते डायरेक्ट आपलं यूज करायचं, असं वरून लावायचं. मी कधी कधी असं आणून ठेवते, कारण मला जास्त hairstyle वगैरे येत नाही, पण शिकायला पाहिजे बरं का. म्हणते शिकन शिकन, पण नाही, शिकायलाच पाहिजे. <laughs> कारण नाही होत कधी कधी ना, आपलं कसं कोणी असतं नसतं, आपल्याला आपलं पण आलं पाहिजे ना. तर बघा हे असं आहे, हे रेडीमेड आहे. किती 50 का 60 रुपयाला मी नारंगावची यात्रा होती तेव्हा यात्रेतूनच आणलंय. 60-70 काहीतरी होती वाटतं का 40 काहीतरी प्राइस आहे याची. तर हे आपलं असं सिम्पलच केलं होतं. आणि त्याला ना नंतर आम्ही ना फुलं पण लावली होती युपिनमध्ये. तर आता कसं ड्रेसवर वगैरे नाही छान, पण जरा मस्त मोठं वाटत होता, कारण केस प्लस त्याच्यावर रबर बँड आणि मग हे पण असं मिसी बन आपण म्हणतो ना त्या टाईपमध्ये असं केले. आणि तो वरचा असं मिसीच आहे ना ते, तर असं. तर बघा अशी साधी सिम्पलच केली, पण जरा मोठीच वाटत होते ना. मग नंतर साडी वगैरे घालायला घेतली नवरीला. तर बघा, आणि ती शिवरीच घालीत होती, तिला पण माहिती ना कशी साडी घालतात. तर ती म्हटली दीदी आपण घालूयात साडी, तर मग ती देत होती साडी घालून. आणि सईचं बघा त्याच्यात फटाके सईला लागत होते फटाके, तिचं म्हणणं होतं मला फटाके दे म्हणून, आणलेले ना आता लग्नाला लागतीलच ना म्हणून आणले होते यांनी. आणि बघा इथं आमची चालू आहे तयारी नवरीला नटवायची. आणि सगळे मुलांची म्हणजे प्रत्येकजण काही ना काही करत होतं बरं का मदत, पण काय होत होतं बाकीची एवढी मुलं ना आता एवढा म्हणजे लई धिंगामस्ती घालत होती एवढी, म्हणजे विचारूच नका पार. त्यांना ओरडू ओरडू मलाच वैताग आला होता पार सारखे. आणि कसं दिवे वगैरे असतात ना, तर थोडीशी भीती पण वाटती जर कोणाला काही लागलं वगैरे किंवा तेलावरून कोण पडलं वगैरे असं, बाकी काही नाही. आणि काय होतं सगळे एकत्र आली ना का मग विचारूच नका, असंच राहतं त्यांचं. आणि त्यांना पण जरा मजा वाटत होती ना जरा वेगळं. त्यांना मी असं ते तडम तसे नाही की ते गोल असतं डमरू वगैरे ते दिलं, तर म्हटलं लग्न लागलं ना का मग हे वाजवायचं असं तसं. पण त्यांचं अगोदरच सुरू झालं होतं, म्हणजे ते मला काही करूनच देत नव्हते. आणि मोबाईल पण काय कोण व्यवस्थित बघत नव्हतं, काय नाही काय नाही, असंच कसंच कसं पण शूट घेतलंय मग. <laughs> आणि ना म्युझिक चालू होतं ना, त्यामुळेच व्हॉइस ओव्हर देते मी, कारण परत नको कॉपीराईट यायला म्हणून. तर बघा इथं मग ऑलमोस्ट आता होतच आलेली आहे बऱ्यापैकी छान अशी मस्त. तिच्या परीने तिने खरंच खूप छान साडी घातली. आणि आजकाल खरंच मुलींना भरपूर काय काय येतं बघा ना. <laughs> आणि मी पण आता ना बऱ्यापैकी सगळं शिकलीये. आणि बघा अशी सिंपलच साडी घातलेली मी, काठपदर मला व्यवस्थित घालता नाही आली, पण तरी पण घातली. बऱ्याच दिवसांनी घातली, बऱ्याच महिन्यांनी घातली काठपदराची साडी मी, कारण ना ती फुगती वगैरे ना, म्हणून मग मला ती अशी पटकन घालूशी नाही वाटत, पण घातली मी. आणि नंतर दागिने, हा ते तर मेन आहे ना नवरीला नटवायला. तर मग इथं आम्ही काही हार, गळ्यातलं मंगळसूत्र असं जरा फुलांनी सजवत होतो नवरीला. तर मला ईश्वरीने भरपूर मदत केली बरं का, म्हणजे ते आपल्या नवरीला सजवायला. आणि छान वाटत होतं खरंच ते वातावरण वगैरे ना एकदम छान. आता बरेच जण म्हणजे करतातच तुळशी विवाह, तर प्रत्येकाला माहीतच असेल. आणि मेन मंडप उभा राहिला ना आपण, ते आणलं होतं ऊसाचं. बघा हे म्हणजे मुलं बघा किती मदत करत होते, पण त्रास पण मला तेवढीच देत होती बरं का ती. <laughs> आणि अशा वेळी सई जरा शांत होती, पण लग्न लागल्याच्या नंतर ती जरा किरकिरच करायला लागली, कारण भरपूर उशीर झालता. म्हणजे भरपूर उशीर नाही झाला बरं का, पण ते काय होतं आता अंधार आहे ना पटकन पडतो ना, 6 वाजले की अंधारच पडायला सुरुवात होते, असं वाटतं की 8 वाजले ते. आता काहीतरी 6:30 वाजले होते, 6:30ला ना आम्ही आवरायला घेतलं होतं. तर बघा अशी साडी घालून झाली आणि कशी वाटली नक्की सांगा. रांगोळी पण पहा, छान आहे ना असं. आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का, जर काही चुकलं असेल तर ते पण सांगा. आणि रांगोळी कशी वाटली बघा, छान काढली सानिकाने रांगोळी. आणि आज ते 11 दिवे लावतात ना, तर ते मी लावून घेतले. म्हटलं तुळशीपाशी ठेवावेत, कारण मग पूजेला सुरुवात करायची होती ना म्हणून. तर छान दिसत होती hairstyle बऱ्यापैकी ना. आणि साडी ना मला एवढी प्रॉपर घालता येत नाही बरं का, ती जरा फुगते साडी. पण असंच म्हटलं कसं असं जरा वेगळं लग्नात वगैरे अशी काठपदर साडी छान वाटते ना, अशा डार्क कलर वगैरे. आणि ही साडी ना मला माझ्या मामीने घेतलेली आहे, सईच्या वेळी माझं डोहाळे जेवण होतं ना तेव्हा. रेड कलर आहे, छान वाटती पण. आणि तुळशीला पण नवीनच साडी घालतात ना, तर बाकीच्या ना मी काठपदर घातली असती, पण आहे ना न घातलेली साडी पाहिजे ना, तर ही एकच माझ्याकडे अशी न घातलेली साडी होती कॉटनमधली सिंपल, मग तीच घातली. मग कारण बाकीच्या घातलेल्या होत्या, मग म्हटलं नको, मग हीच घातली. हीच एक न घातलेली होती, अजून एक होती पण ती मला सापडलीच नाही. तर मग आता इथं माझं चाललंय काम दिवे ठेवायचं. आणि बघा आम्ही मांडव उभा केलाय, छान वाटतंय ना.
बघ, किती छान वाटत होतं. आणि लाईट ना जरा कमी पडत होती, कारण रस्त्याचे बाया पुढचे जे बल आहेत ना ते चालू नव्हते म्हणून. आणि हार पण बघा ना, हार घातल्यावर किती सुंदर दिसत होती तुळस. आणि मुलांच्या अगोदरच इथं लगेच फटाक्यांची सुरुवात होती. आणि ऊस खूप मोठे मोठे होते ना, त्यामुळे छान वाटत होत. आणि बघा गळ्यातलं पण आम्ही तिला असं घातलंय, छान सजवले मस्त. तर ना सगळं म्हणजे मी आमचं सजून वगैरे झालं होतं इथलं सगळं, फक्त पूजा करायची होती आणि लग्न राहिलं होतं. तर मग मी पूजेचं साहित्य पण इथं सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि कारण पूजा वगैरे मांडायला थोडासा टाइम लागतोच ना, आणि तरी पण अंधार जास्त पडलाय, आताशी 7च वाजले होते. तर व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण नंतर मंगलाष्टका वगैरे बायांची उखाणे थोडंसं आहे आरतीन ते, तर ते पण तुम्हाला छान वाटेलच पाहायला. तर तो व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये मी नक्की दाखवेल. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण पूजा वगैरे मांडायचीत ना. आणि प्रॉपर म्हणजे मी कसं केले तुम्ही पाहशानच. हा पण व्हिडिओ पूर्ण पहा, तो पण लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.